News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
वयोवृद्ध लोकांना शोधून ओळख असल्याचे भासवत दिवसा चोरी करणारा पन्नासहून अधिक गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगारास alephata पोलिसांनी केली अटक. पिंपळवंडी गावातील बामणेमाळा या ठिकाणी राहत असलेले ओंकार भास्कर बामणे यांचे आजोबा घरी असताना एक अज्ञात इसम घरी येऊन तुमच्या मुलाची व माझी ओळख आहे असे सांगून संधीचा फायदा घेऊन घरात घुसून घरातील सोन्याचे दागिने चोरून नेलेबाबत alephata police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच बेल्हे या ठिकाणी शिंदेमळ्यातील निलेश शिंदे यांच्या घरी अशाच प्रकारे घटना घडली होती. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता alephata police स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांनी सदर गुन्ह्याचा तपासादरम्यानच्या पोलीस पथकाने C C T V footage तसेच आरोपीची गुन्हा करण्याची पद्धत याचा बारकाईने अभ्यास करून अशाच प्रकारचे अनेक गुन्हे करणारे आरोपी यांची माहिती गोळा करून नमूद गुन्ह्यातील साक्षीदार यांनी आरोपीचे सांगितलेल्या वर्णनानुसारचा सदरचा गुन्हा हा आरोपी संदीप साहेबराव रायते, राहणार खडकमाळवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, नमूद आरोपीस ताब्यात घेतले. दिली मोटरसायकलसह चोरीस गेलेला दोन गुन्ह्यातील सोन्याचे दागिने असा एकूण तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
त्यांच्या घरात घुसून त्यांना ओळख असल्याचे, मुलाची ओळख असे सांगून घरामध्ये घुसायचं आणि कागदपत्राच्या नावाखाली सोनं चोरून घेऊन जायचं. अशा प्रकारे alephata police स्टेशनला दोन गुन्हे दाखल झाले होते आणि त्याच्यामध्ये बराच ऐवज चोरीला गेले असल्या कारणाने माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक चोपडे सर यांनी सूचना दिल्या होत्या की हा गुन्हा डिटेक्ट झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही C C T V footage आणि त्या पद्धतीने उपस्थित असलेलं वर्णन, या वर्णनाच्या आधारे आम्ही आमची टीमचे माळुंजे बडगुजर साहेब यांच्या लक्षात आलं की हे अशा प्रकारचा गुन्हा करणारा इसम कोण आहे. तर अशा इसमाची आम्हाला माहिती मिळाली असता हा इसम एक निफाड जे नाशिक जिल्ह्यातील निफाड येथील खडकमाळवाडी आहे तिथे असल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे आम्ही सदर ठिकाणी सदर इसमाच्या घरी जाऊन त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस केली आणि त्यांनी सदरचा गुन्हा उघडकीस उघड आणला तो. आणि या गुन दोन्ही गुन्ह्यामध्ये जो ऐवज होता तीन लाख पंचेचाळीस हजाराचा, त्याच्या गाडीसह आम्ही तो ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे जी पण त्याच्यावर पन्नासहून अधिक गुन्हे दाखल आहेत आणि मोटरसायकलवर गावोगावी फिरायचं, मी तुमच्या मुलाची ओळख आहे आणि डायरेक्ट त्यांना वृद्ध महिलेला टार्गेट करून घरात घुसून सोनं चोरायचं, असं त्याचा सराईत गुन्हेगारीची पद्धत होती.